Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मोझर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराज्योत्सव शिबिर संपन्न. आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी नेर तालुक्यातील मोझर येथे नेर तहसील कार्यालयाच्या अनुषंगाने तालुक्यातील विविध प्रकारची शासकीय कामे एकाच ठिकाणी मिळावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराज्योत्सव अभियान संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नेरचे तहसीलदार श्री पुरुषोत्तम भुसारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोझर येथे महाराज महाराज्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात खालील सहभागी प्रकारचे विभाग: कृषी विभाग, पंचायती विभाग, आरोग्य विभाग, महिला बचत गट, पुरवठा विभाग, संजय गांधी विभाग, सेतू विभाग, क्षत्रिय कर्मचारी आधार विभाग, बँक विभाग, अभिलेख विभाग, महावितरण विभाग, परिवहन विभाग हे सर्व उपस्थित होते. पण लिंकमुळे जनतेची अपेक्षा भंग पावली. त्याला कारण प्रचार आणि प्रसाराची उणीव आजच्या शिबिरात दिसून आली. सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.